मंडळी, Sheti maze daiwat या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत. आणि शेतात आलो होतो, म्हटलं फवारणी करून घ्या तुरीवर. तर बघा इतकं शेत हे ओला झालं आहे, तर ट्रॅक्टर फसण्याची शक्यता आहे. लगातार जवळजवळ 10 ते 12 दिवस झाले सारखा हा पाऊस सुरू आहे आणि अवकाळी पाऊस असल्यामुळे काय झालं की एकदम शेतातून पाणी वाहलं, इतका पाऊस आमच्या इकडे झाला. आणि त्यामुळे कसं की शेतात अगदी वळणीच झाली नाही. आणि फवारणी घेणं इतकी महत्त्वाची आहे की तुरीवर इतक्या हे बघा किती फुलं कावरख्या आणि कुठं मोठे शेंगासुद्धा लागल्या. या शेंगात आळ्या आणि भरपूर ठिकाणी पाणीसुद्धा असे किरेडे व्हायला लागले, म्हणून म्हटलं तुरीवर फवारणी घ्या. परंतु या पाण्याच्या अभावी झालं काय की ट्रॅक्टर फसायची शक्यता शेतात आहे. आणि पेट्रोल पंपाने जर फवारायचं जर म्हटलं तर तूर फवारणं एवढं काही सोपी गोष्ट नाही, कारण तुरीचे जे फवारे आपण वरती जर घ्यायला गेलो तर आपल्या तोंडावर फवारा येऊ शकतो. त्यामुळे ही जी फवारणी तुरीची घ्यायची असती तर ती ट्रॅक्टरनंच घ्यायची असती. पण आज निसर्गाने साथ आमच्या इकडे दिली आहे, तर असं वाटते आता पाऊस बहुतेक जाणार आहे. परतीचा पाऊस आहे आणि आता हा पाऊस निघून गेल्यानंतर थंडी सुटेल आणि पोषक असं वातावरण तुरी, हरभरे आणि गव्हासाठी तयार होईल. आता हे जे वातावरण खूप घातक आहे, कारण तुरीला इतक्या कावर तुरीच्या शेंगा या पूर्ण निब्बर व्हायला असतात, परंतु यावर्षी कसं की नेमकीच फुलं इतकी सारे फुलं आहे आणि परंतु झालं काय की आता या वातावरणामुळे पूर्ण तुरीचे हे बघा असे फुलं आता गळून चाललेत, भरपूरच फुलं गळून पण गेले. आणि हा पहिला बार आहे तुरीचा, तर खूप असा तुरी जी आहे तर अशी लवून पडली. आता या फुलानेच पडली तर नंतर किती शेंगाने सुद्धा तूर लोळून पडेल. भरपूर असे फुलंसुद्धा हे गळून गेले आहे आणि खूप घातक वातावरण आता हे तुरीला इकडे आहे, कारण पाऊस म्हटल्यानंतर धुई आणि थंडी खूप महत्त्वाची आहे तुरीसाठी, कारण थंडी जर असली तर तूर एकदम चांगल्या प्रकारे जमते आणि कसं की आपले माल पण पोसवला जातो. आता हे वातावरण थोडंफार निवळत आहे. आज मस्त कडक ऊनसुद्धा पडलं आणि आम्ही गहू हरभरे पेरण्यासाठी एकदम सज्ज आहे, कारण हे जे वातावरणामुळे जवळजवळ एक महिना आमचा गहू आणि हरभरे झाले लेट. नंतरसुद्धा झडतीला उतरतात का नाही हा एक प्रश्न आमच्या शेतकऱ्यासमोर नेहमीच एक आव्हान असतं. परंतु आता कसं की वातावरण जर निवळलं तर नक्कीच आता आम्ही गहू हरभरे आता पेरणार आहे आणि थंडीसुद्धा सुटेल. परंतु आता जास्त प्रमाणात यावर्षी येते की काय, तर त्याची काळजी आताच आम्हाला घ्यायची आहे. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या टाकते. परंतु आज शेतात आल्यानंतर बघा इकडे तुरीला इतके फुलं, कावरक्या, शेंगा असून सुद्धा आणि औषध आणायला लगातार 5 दिवस झाले, परंतु पाणीच इतकं शेतात होतं की ट्रॅक्टर फसायची शक्यता असल्यामुळे औषधाची फवारणी लेट झाली. आणि आता उद्या नक्कीच, आज पाऊस जर नाही आला तर आम्ही ही ट्रॅक्टरवरनं फवारणी घेणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच आपल्या शेतात जाऊन बघायचं. तर हे पानंसुद्धा बघा, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, भरपूरच ठिकाणी असे कीड, तुरीला पानं पण किडके व्हायला लागले आणि कुठं मोठं अशा आळ्या आढळून आल्या. आता ह्या कवळ्या ज्या पापड्या आहेत, कावरख्या आहेत, ह्या जर तुरीत जर आळ्या जर घुसल्या तर कितीतरी एका दिवसात खात असतात, म्हणून खूप नुकसान हे तुरीचं होतं. म्हणून आता नक्कीच आपल्याला तुरीवर फवारणी घेणं खूप गरजेचं आहे, अर्जंट आहे. आणि यामुळे जे हे फुलं आहे ते पण गळणार नाही, तुरीचे फुलं टिकून राहतील आणि शेंगा पण चांगल्या प्रकारे पोसवल्या जाईल. म्हणून आता खूप इकडे अशी घाई आम्हाला झाली की तुरीची फवारणी केव्हा होते. तर बघा मंडळी, ही जी तूर आहे तर आत्ताच किती पूर्ण ह्या ज्या मधातले जे 7व्या तासावर तूर आहे, परंतु पूर्ण एकमेकांना आताच अशा थालड्या, कारण बघा या तुरीचे आम्ही शेंडेसुद्धा खुडून घेतले होते आणि शेंडे खुडून घेतल्यामुळे झालं काय की तूर खूप अशी डेरेबाज झाली आहे. आणि दरवर्षी असे मधातून दांड करून पाणीसुद्धा देतो, परंतु यावर्षी दांड पाडायच्याच अगोदर पावसानं इकडे हजेरी लावली होती, त्यामुळे दांड काही पाडायचं काम पडलं नाही. नक्कीच एक पाणी द्यायचं काम पडलं तर ते देऊ. तर अशा प्रकारे आता ह्या तुरीची खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे आणि निसर्गाची साथसुद्धा तर यावर्षी भरपूरच असं पावसानं शेतकऱ्यांना हैराण करून सोडलं, कारण आता वातावरण पावसाचं नसतं. तर आपण सुद्धा शेतात जाऊन आपल्या तुरीची पाहणी करून घ्यायची आहे. तर बघा शेंगा किती कवळ्या आणि अशा किडक्या झाल्या आहेत, आळ्या, आणि जे पानं आहेत त्याच्यावर पण आळ्यांनी अगदी अंडे घातलेत. म्हणून नक्कीच सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जाऊन तुरीचं निरीक्षण करून योग्य ती फवारणी घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तर कशी आहे तूर आणि फुलं वगैरे, पेरणीसुद्धा कशी आली तुरीची, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.